Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
साताऱ्याच्या दहिवडी नगरपंचायत परिसरात गटराच्या पाण्यातील पाईपमधून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असून प्रभाग क्रमांक 15मधील नागरिकांना गटराचे पाणी प्यावे लागत असेल तर ते अगोदर नगराध्यक्षांनी प्यावे, असे म्हणत भाजपा नगरसेवक रुपेश मोरे आक्रमक झाले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.